मित्रांनो, परिस्थिती काय आहे?
ओली पेटूत लावले बाईने. हा झालंय झालंय ना. हा आता मीठ लागलं असेल.
मीठ तसाच दिसतो.
Everybody now, come on. Clap, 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 clap. तो पत्ता करतो हो, तो पत्ता करतोय powerful.
One side hero hi yo, one side hero hi.
अरे भेटलंय माऊली नशिबाला फक्त हवी हवी तू मला.
तर भेटलंय माऊली नशिबाला फक्त हवी हवी तू मला.
So hi guys, welcome back my YouTube channel. कशात मित्रांनो, नक्कीच तुम्ही खूप खूप बरे असाल. तर मित्रांनो, ही आपली शेती आहे, आईने लावलेली मिरच्या आहेत, टमाटे आहेत, अजून भरपूर काय आहेत, कोबी वगैरे. आज आपण करणार आहे पोपटी. मित्रांनो, पोपटी आपण डब्यामध्ये करणार आहे, लोखंडाच्या डब्यामध्ये करणार आहे. नवीन असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा पटापट पटापट आणि व्हिडिओ पूर्ण बघा, खूप एन्जॉय करणार आहे. तुम्हाला दाखवतो आता शेंगा वगैरे खुडतो आम्ही, आम्ही स्वतःच करणार आहे. पाच सहा जण आहेत आणि चला सर्वजण आहे. प्रशांत पण आलेले, आपला मित्र ईश्वर पण आलेले, हे बघा इकडे बसलेले. चला आता व्हिडिओ स्टार्ट करतो आणि व्हिडिओच्या पहिलेच लाईक करून ठेवा. चला तर मित्रांनो, आम्ही शेंगा करतोय, आपल्याच शेंगा आहेत.
तो वाटा जाणार आहे रोज रोज करायचा रोज.
किती जण करतात बघा, एक प्रशांत, इकडे तो ईश्वर आणि जो इकडे भाऊ एक आहे आणि अजून यो इकडे एक आहे.
काय माहिती, तो स्वतः पण बोललेले तो काय काय दिवस केलं, पण शेती कसा माणसाचा जुनून असतो ना भाई, बनाचा तो बनाचा झाला पण त्याच्यासारखा दुसरा कोण मिरच्या सिंचाल माणूस आला नाही अजूनपर्यंत.
ही आपली शेती आहे ना. आता तुरीच्या शेंगा खुरत लागल्या. बघूया आता काय चालू आहे विषय आपला पोपटी करायचा विषय चालू आहे. ईश्वर किती करला बघू,
कोण या
कोण नाही निघला का? एक तास झाला शेंगा करून, आता हात बी लागल्या. काला काला मस्त पडलं ना बाईचा हात बघ.
किती ठिकाणचा बाकी राहिला अजून?
टांबाटे आले मग आई बा,
हो, तिकडे पूर्व पिकले. हम्म.
पिकलेले पण आहे बघा, पिकलेले म्हणजे अजून पिकली नाही, पिकतील. ए बोर आपली तुम्हाला दाखवलेली ती
प्लॅनिंग चांगली आहे त्यांनी भाई.
नाही चांगलं, नाही चांगले, नाही नाही चांगले काय,
चोवीस लाखाचा कॉन्ट्रॅक्ट होता तो, सांगू नको म्हणला.
नाही चांगलं. घे ना घे, आई जवळच्या काय करतो घे,
बाकी इंजिनिअरिंग माझी बाकी ठेवली
तू घे ना, तू कर ना.
बरोबर.
मित्रांनो, पोपटी बनवायची म्हणून प्लॅनिंग चालली दिवसा डवल्या.
बोरिंग चालू इकडं आमची. हा काय दो तू बाईला दिले काम डब्बा बोरिंग.
पहिल्यापासून काय तुमच्या तुमच्या नजरा लागल्यापासून काय होत नाही, अंगाला काय लागत नाही झालेला. सो गाईज बघू शकता तुम्ही, नक्कीच आम्ही भंगारवाल्यांना बोलवले, कारण की तो डबा आमच्या काय कापून नाही झाला. शेवटी जो काम भंगारवाल्याचा आहे तो भंगारवालाच करतो.
मस्त डबा वगैरे क्लीन करतो. अर्धे जण गेल्यात चिकन आणायला, चिकन अंडी वगैरे ते.
तर गाईज आपल्याला थोडा सामान बाकी राहिलेला आणायचा, तर सामान पूर्ण करून घेतला आपण. तर बघूया अजून काय काय करायला लागतंय. आपले भाऊ सगळ्या राहिलेला काम पूर्ण करत घेतलं त्यांनी, सामानाची जिम्मेदारी आपल्यावरती दिली.
त्यामुळे चिकन वगैरे आलेलं आहे आता मस्त. पटापट धुवून घेतो. बॉयलर चिकन आहे तो मॅरिनेशन करून ठेवू, मग बाकीचं नंतर काम करू.
गाईज काम करणारे काम करतात आणि साहेब आपले आराम करतात. चायनीज वाल्यांसारखं तुम्ही पण भांडी ठोकीत घेतले.
आता जरा टाइम आपण फ्रीजमध्ये ठेवू. आणि इकडं सकाळपासून एवढ्या शेंगा कुठल्या आम्ही पाच सहा जणांनी. आता त्यांना कचरा आहे तो थोडा खणून घेतो. हे बघा कचरा तर नाही याच्यात. कचरा कुठे आहे
फुला फुला निघतात, फुलां फुलांची घाण निघते त्याचे.
जास्त?
दे
आता आईला देतो पुन्हा.
हे घाल.
मिक्सर कुठे आहे मग?
मिक्सर टेबला घातलाय.
मित्रांनो आता भाई आपलं झोपले इकडं. चला आता चिकन पण आणलेलं आहे आपण, अंडी, शेंगा, चिकन, जांभळूचा पाला आणि यो मारबिरीचा पाला आहे. तुम्ही काय बोलता नक्की सांगा. आम्ही मारबिरीचा पाला बोलतो. आणि यो फॉईल पेपर आणले. आता चिकन याच्यामध्ये सर्व मिक्स करून याच्यामध्ये टाकून आपल्याला डब्यामध्ये टाकायचं आहे. प्रशांत झोपला, त्याला बोलवतो, त्याला सगळं टाकायला सांगतो.
नाही येडा साला. हा काय रे?
कोण रेस करतोय, कोण रेस करतोय?
हे त्या गवसाला ए हा काय रे?
ते रातचं बोलायचं का आपण?
हे चला घेऊ थोडं टाक ना, पाणी टाक ना त्याच्यावर. असं या कर ना, मजा येईल का जरा मग.
नंतर टाकू आपण.
तुला चांगला शिकवायला घेतलं तर तू बी या होत चाललंय घुसून घुस.
चला आता चिकन आपण ठेवलेले, डब्बा घे,
घेतला.
टाक पाला. आम पहिले आपण टाकू जांभळीचा पाला, जांभळीचा पाला. एक एक टाकला तर का पोल टाक, आत आतरायला लागेल ना.
तसं नाही. हो पाठवतो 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 आता तुला.
मित्रांनो, मागच्या वेळी आम्ही बनवलेली, साईडला आम्ही गवत लावलेला नव्हता, अख्खी शिंगा करपलेल्या
ऐक ना, तुला फोन करतो एक विषय थांब.
<laughs> हेच विषय असतो याच्यामध्ये, म्हणजे आपल्याला अंदाज येत नाही किती मिनिटं
आमच्या. तर यावेळेस परत तीच चुकी नाही व्हावं म्हणून
सांगतो ना तुला, सांगतो ना, करतो ना फोन तुला, लगेच करतो.
आधीच आम्ही जरा तयारीमध्ये होतो.
हम्म.
याच्यामध्ये हेच अंदाज नाही भेटत का करपला तर झाला, वाटायला लागतो सगळा.
तुला समजायला पाहिजे,
साहित्य टाक ना बाबा. आता त्यांनी घरोंडा भरून दिलेला ईश्वरने. <laughs> ए पहिले चिकन टाकून घे ना.
गप ना.
तू करतो ना.
चला चिकन पण टाकलेलं आपण. काम बंद ठेवतो आम्ही.
मला
सावकाश कर मित्रा. तो पण अंडा राहिले बघ तिथं.
मी काय बोलतो, तो का ठेवला तुम्ही?
तो रस्सा ना टाक नंतर.
मीठ टाकला नाही
काल ईश्वर आता मीठ टाक.
ईश्वर, मीठ आपल्याला आधी टाकायला पाहिजे होतं तिथं थोडा थोडा.
नाही काल ते उतर. आता मीठ टाकतो मस्तपैकी. आणि यो मटणाचा पाणी यो मेन आहे स्पेशल. तर याच्यामध्ये जरा
एक काम कर, त्याच्यानंच मीठ टाक, त्याच्यानंच टाक,
बघ
हा टाक मीठ. पाण्याने टाकल्यानंतर जेणेकरून कसं सगळीकडे मिक्स होतो. या आयडिया तुम्ही पण करा. टाक अजून थोडा.
त्याच्यानं पाणी टाक थोडा.
भाईचे जरासा लागला टाकताना पत्र्याला लागला भाईने.
नाही माहित तर कशा नाही माहित तर कशाला बनवायला जाता बरोबर.
शिंगानो जोर शिंगानो जोर. चिकनचं पाणी होता तो आता आपण टाकू याच्यामध्ये. आपल्याकडे पेंडा तर रास आहे, खपणार नाही आवरा पेंडा आहे.
गाव भेटू तो रे.
<laughs> आपण तो टाकून देऊ आता.
चल अभी
टाकून दे.
डाल दे उसमें.
कोपरे कोपरे में डालूया.
नहीं बीच में डाल, बीच में.
नाही मध्ये मध्ये नाही टाक. कोपऱ्यान काय आपण गवत खाता का काय करता पाला तो
असा विषय होता
पुढच्या शिंगाटा खारड होतील.
<laughs>
नाही, असा विषय होता ना
जाम दिवसातला बनवले पाहिजे आपण. गेल्या वर्षी बनलेला.
गेल्या वर्षी पण तो आता याचा बोलतो तुला मी मिठाचा
हम्म गेल्या वर्षी आम्ही मरक्या बनवला, मरका होता आपल्याकडे बघ ह्यो. तो तो लयच बारीक पडला ह्यो. आता डब्यान काम पच्चीस करत लावले. ईश्वर तुम्ही केलता ना?
हम्म केलता ना अख्खे शिंगा करपवलेल्या लास्टला आतमध्ये ते पेपर मध्ये चिकन होता तोच खाल्ला फक्त.
ईश्वर भाईने केलता आता म्हणून. <laughs> ठीक आहे, काय विषय नाही, बघू आता.
अंडी पण करपून ठेवलेली अख्खे.
पण हीच मजा असते नाही का करा आपल्याला जरा जरा. चला लास्ट काम झालेले आहेत.
आला नाही का माणूस त्याच बोलतो खरं.
यांचं आता काम आहे ह्यो पेंडा या करत.
हा
अंड्यांचा बुक्का वाजा आतमध्ये अजून लागला का
ना ना
जास्त नको या करू.
काय?
नाही का डब्बा या करू ना आपण.
चालू होते बंद होते.
नाही एक पप्पाने केले.
तिला दहा मिनिटाचा टायमर आहे.
हा तो टायमर लावले. आपले बोरिंग पण नाही, काय टेन्शन नाही. पटान मारला का पाणी.
टेन्शन काय त्यांना त्यांना कोणाला टेन्शन नसेल, टेन्शन आपल्याला पेटलाय करायचं.
बोरिंग चालू या ठिकाणी का इकडं पेंडा पण आहे नाही, इकडं सगळा आपला कारोबार आहे. पेटला तर लफडा होल नाही रे ईश्वर.
रोजी रोटी
रोजी रोटी इधर विषय.
थोड्याच्या पोपट्या इतक्या शिवाय का लागते परत नाव पण नाही आता बनवायचा.
येलो मित्रांनो.
अरे तिथे मुलं दिले
ए बॉम्ब
मित्रांनो परिस्थिती काय आहे?
ओली पेटूत लावले बाईने.
चला, पोपटीची ओपनिंग झालेली आहे.
सात फेरे हो का गोल?
<laughs> घ्या आता, काय करतो. चार बावीस लावलेले आहे.
पाच बावीस पर्यंत होईल. साफ करपून राख एक तास ते होणार.
आता मित्रांनो भेटू आपण दहा पंधरा मिनिटात, तोपर्यंत आपली पोपटी रेडी होईल. डोम बघा, डोम वरचा लपडा दे नुसता पेंडा टाक बस. ईश्वरला त्याच म्हणून ठेवले आम्ही, नाही ईश्वर? <laughs> मेहनत केली भावाने. ह्यो इकडे नवीन सॉन्ग आले, तो ऐकतो जरा.
मेहनत केली, मेहनतीचा फल नाही भेटत.
मेहनतीचा फल त्याला खायला भेटणार नाही पहिली गोष्ट, कारण की त्याला खायचा नाही. पण तो भाई आपल्यासाठी टाइम करून आले ना ईश्वर,
हा,
आपले लिए वो सब कुछ है.
चला मी in the success.
Yes yes.
दहीहंडीचं scene.
डबा लाल मस्त झालेला आहे बाबा बाबा. बस खुलजा सिमसिम कच्चा बच्चा. भाईने लय मेहनत घेतलाय का काल ते होतं या नाही रे. हा झालंय झालंय ना. हा हा तर मीठ लागलाच नाही.
मीठ तसाच दिसतो.
झाले झाले, करपला नाही आणि म्हणजे जास्त या पण नाही झाली, व्यवस्थित झाले. मी भाईने बरोबर चाल केलेली आहे भाई, साईडला लावला ना.
नाही वाटत, पाला एक किलो वाटत.
थांबता असा असा आरवा घे, आरवा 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 आरवा.
बस खाली चालते.
पाला खातो का याच्यान? <laughs>
कारा ना तुम्ही खायचं तुम्हाला तर कारू नाही शकत तुम्ही.
आयला तू खाणार नाही बोल, मला माहित नव्हता.
ए बाबा पाला बघ कसा झाले.
पाला
मस्त आला बा.
हम्म जास्त याने झालं नाही का.
तो उभा अंडा.
अंडा होता, अंडा उचल. कार्यक्रम पच्चीस झालेला आहे. आता विषय भाई थंड्याचा आपला.
तू मीठ बघ.
अं, दोनशे नोट असेल बघ.
तुम्हाला ना दे ना पैसे दे.
लवकर काढला पण.
चला मित्रांनो या खायला. ती नको.
ओके.
मित्रांनो सर्वजण रात्री करतात पोपटी, आम्ही दिवसा केली, काही प्रॉब्लेम नाही, मस्त झालेली. आणि पुन्हा भेटू नव्या एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.